मित्रांनो, आजच्या सोन्या चांदीच्या भावामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी जे सांगितलं ते शेवटी झालंच आहे. कशा पद्धतीने सोन्याने आपले रंगरूप दाखवायला सुरुवात केली आहे, आजचे सोन्याचे ताजे भाव काय आहेत हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र तुम्हाला धक्का बसणार आहे. का धक्का बसणार आहे? कारण सोन्याच्या भावामध्ये आज जे बदल घडलेले आहेत हे बघून काही नाचायला लागतील तर काही रडायला लागतील. मी असं का म्हणत आहे आणि कोणी माझं जर ऐकलं असेल तर त्यांना मी फायदा करून दिला आहे असं मला वाटत आहे. का असं म्हणतो मी? बघा, आज सोन्या आणि चांदीच्या भावात मोठे बदल झालेले आहेत. मोठे म्हणजे फार मोठे बदल झालेले आहेत. सोन्या आणि चांदीच्या भावाने स्वतःला एकदम असं संकुचित ठेवण्याचा विचार जे केलेला होता ते आता बदललेला आहे. मित्रांनो, सोने आणि चांदीचे ताजे भाव तुम्हाला लक्षात आल्यानंतर मात्र तुम्हाला हे लक्षात येईल की मार्केट रेट सध्या काय चालू आहे. त्यानंतर मात्र तुम्हालाच लक्षात येईल की आपल्या जा मार्केट रेटमध्ये जे आहे पवायला शिकायचं होतं का बाहेर बसायला शिकायचं होतं. बघा मित्रांनो, आजचे सोने आणि चांदीच्या भावानंतर मात्र तुम्हाला काही गोष्टी डोळे उघडल्यानंतर समजून येत्याल आणि नंतर मात्र तुम्हाला भविष्यात ह्या गोष्टी कामालाही येत्याल. बघा मित्रांनो, सोने आणि चांदीचे भाव हे कधी कॉन्स्टंट नसतात हे तुम्हालाही माहीत आहे, मलाही माहीत आहे. मात्र तुम्हाला माहीत आहे का, बऱ्याच लोकांना माहीत नाही, सोन्याचे भाव रोज बदलतात, रोज, हो रोज बदलतात. सोनं आणि चांदी जे आहे शेअर मार्केटच्या कमोडिटीचा भाग असल्यामुळे सोनं सकाळी दहाला सुरुवात होतं तर रात्री अकराला बंद होतं आणि रोज सोने आणि चांदीचे भाव बदलत असतात आणि याचाच परिणाम प्रत्येक मार्केटवर पडत असतो आणि सोने आणि चांदीच्या भावामध्ये जे आहे कमी जास्त उतार चढाव आपल्याला पाहायला भेटत असतो. आजचे सोने आणि चांदीचे ताजे भाव बघितल्यानंतर मात्र तुम्हाला मी असं का म्हणलं की काही जण नाचतील तर काही जण रडतील, कारणही तसंच आहे मित्रांनो. मी तुम्हाला एक छोटीशी हिंट दिलेली होती, मात्र कोणी पाहिली कोणी ऐकली ही आपण आत्ताच सांगू नाही शकत. मात्र भाव बघितल्यानंतर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की तुमची हिंट मी ऐकली होती, समजून घेतली होती आणि त्याच्यानुसार जे आहे मी काही गोष्टी केलत्या आणि ते तुम्हाला फायदा झाला का नाही ते सुद्धा मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. यानंतर मात्र तुम्हाला एक गोष्ट आणखीन सांगतो, सोनं आणि चांदी जे आहे कधीही स्थिर नसतात, ही गोष्ट तुम्हाला लक्षात आली पाहिजे. आता मी असं का म्हणतो, आजचे सोन्याचे अठरा, बावीस, चोवीस कॅरेटचे भाव काय आहेत, एक ग्राम मोजणी, आठ ग्राम मोजणी आणि दहा ग्राम मोजणी, हे बघितल्यानंतर मात्र तुम्हाला लक्षात येईल. बघा, मी सुरुवात करतो तुम्हाला अठरा कॅरेटपासून. अठरा कॅरेटचा एक ग्राम वजनाचा आजचा भाव आहे आठ हजार दोनशे बहात्तर रुपये. बघा, आठ ग्राम वजनाचा अठरा कॅरेटचा आजचा भाव आहे सहासष्ट हजार एकशे शहात्तर रुपये. तर मात्र दहा ग्राम सर्वांचंच आवडतं, अठरा कॅरेट व- सोनं ब्याऐंशी हजार सातशे वीस रुपयाला आहे. बघा मित्रांनो, मागचा महिना तुम्ही काढून बघा, बा अठरा कॅरेट बा दहा ग्रामचं सोनं बहात्तर हजार रुपये प्रति दहा ग्राम होतं, बहात्तर हजार. आज किती झाले? ब्याऐंशी हजार सातशे वीस रुपये, ॲप्रॉक्सिमेटली त्र्याऐंशी हजाराच्या घरात झाले. आणि हीच बाब जी आहे मित्रांनो, मी तुम्हाला खूप दिवस झालं लक्षात आणून देत होतो चांदीच्या भावावरून, मात्र कोणाला समजत होतं कोणाला नाही समजत होतं. मी प्रत्येक क्षणाला सांगत होतो की सोनं आणि चांदी सोबत चालणाऱ्या वस्तू आहेत आणि कधीही कमी होणार नाहीत. फक्त एक दोन टक्के कमी होतं सोनं, हार्डली पाच टक्के कमी होतं, वाढताना मात्र दहा दहा वीस वीस टक्क्यापर्यंत वाढतं. आता बघा, बावीस कॅरेट सोन्याचा आता ताजा भाव बघा, एक ग्राम वजनाचा आजचा ताजा भाव आहे दहा हजार एकशे दहा रुपये. हे बावीस कॅरेटचं सांगतोय मित्रांनो, बावीस कॅरेटचं एक ग्राम वजनाचा दहा हजार एकशे दहा भाव झालाय. बघा, जिथं आपल्याला चोवीस कॅरेट दहा हजाराच्या वर गेलतं, बावीस सुद्धा दहा हजाराच्या वर पळालं. आठ ग्राम वजनाचा भाव आहे ऐंशी हजार आठशे ऐंशी, तर दहा ग्राम वजनाचा भाव आहे एक लाख एक हजार शंभर. म्हणजेच काय तर मित्रांनो, जिथं आपल्याला हे सोनं बावीस कॅरेट दहा ग्राम वजनी नव्वद हजार अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद हजार अठ्ठ्याऐंशी हजार या दरात पाहायला भेटत होतं, तिथं आता आपल्याला भाव किती मोजावं लागत आहे? एक लाख एक हजार. म्हणजेच काय तर जवळपास अकरा बारा हजार रुपयांनी इथे वाढ पाहायला भेटते. ही चिंतेची बाब नाहीये का मित्रांनो? मात्र याची हिंट मी तुम्हाला दिलती आणि शेवटी मी तुम्हाला स्पष्ट सांगणार आहे की आता काय करायचं आणि काय नाही, जसं समजून तुम्हाला लक्षात येईल सोन्या चांदीच्या किमतीमध्ये का बदल होतो, कधी घ्यायचं आणि कुठं थांबायचं. बघा, आता सर्वांचा लाडका विषय काय असतो की चोवीस कॅरेट सरचा सर भाव काय आहे नेमका, कारण चोवीस कॅरेट प्रत्येकाला घ्यावं घ्यावं असं वाटतं. मात्र आजचा चोवीस कॅरेटचा भाव बघा, तुम्हाला मी जे म्हटलं होतं की कोणी नाचतील तर कोणी रडतील, तर त्याच्याहून लक्षात येईल. बघा, ज्यांनी चोवीस कॅरेट घेतलं ते मात्र नाचतील, ज्यांनी नाही घेतलं ते रडतील. बघा, आजचा भाव आहे अकरा हजार एकोणतीस रुपये एका ग्रामचा चोवीस कॅरेटचा महाराष्ट्राचा भाव सांगतोय, हा महाराष्ट्राचा भाव आहे. तर आठ ग्राम वजनाचा अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे बत्तीस रुपये एका ग्रामचा भाव आहे. तर मात्र सर्वांचंच आवडतं चोवीस कॅरेट दहा ग्राम वजनाचं सोनं आज एक लाख दहा हजार दोनशे नव्वद वर गेलं मित्रांनो. हे सोनं कुठं अठ्ठ्याण्णव नव्याण्णव ते कुठे एक लाख दोन एक हजारापर्यंत खेळत होतं. याला स्वतःचा उच्चांकसुद्धा वर्षभर तोडता आला नव्हता एक लाख दोन हजार पाचशेचा. मात्र मी तुम्हाला मागच सांगितलं होतं ज्यावेळेस चांदी ज्यावेळेस अठ्ठ्याण्णव हजारहून आठ एक लाख अठरा हजारवर गेली, त्याच दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं सोनं आणि चांदी कमोडिटीचा भाग आहे, तर सोनं आणि चांदी परत एकदा आपल्याला त्याच रेंजमध्ये पाहायला भेटतील. तुम्हाला खोटं वाटत असेल मात्र चांदी आज एक लाख अठ्ठावीस हजार आहे. जवळपास एका महिन्यात तीस हजारांनी चांदी वाढली, हे तुम्हाला लक्षात आल्यानंतर मात्र धक्का बसेल. आज चांदी किलो मागं तीस हजारांनी वाढली. मित्रांनो, चांदी आज जे आहे एक लाख अठ्ठावीस हजाराच्या पुढे सरकलेली आहे. ही चांदी महिन्याखाली अठ्ठ्याण्णव हजारवर सरकलती आणि अठ्ठ्याण्णव हजारहून एक लाख अठरा हजारवर गेलती. त्याच वेळेस सांगितलं होतं की मी सोनं ही अशाच पद्धतीने पळणार आहे. ज्यावेळेस सोन्याने सोन्याचा एक लाख दोन हजार पाचशेचा भाव तोडून नवीन उच्चांक एक लाख तीन हजार बनविलता, एक लाख तीन हजार पाचशे. त्याच नंतर मात्र मी तुम्हाला सांगितलं होतं की सोनं आणि चांदी जे आहे थोडं रिटेस्ट करणार आणि त्याचप्रमाणे झालतंही तसं. सोन्यानं थोडं रिटेस्ट केलं, मागं अठ्ठ्याण्णव नव्याण्णव दो एक लाखापर्यंत जे आहे जाऊन टच झालं, म्हणजेच काय तर कमी झालं. कारण तुम्हाला माहीत असतं जितकं गुल्लर मागं वळलं तितक्या स्पीडनं समोर पळतं आणि तेवढ्याच मी तुम्हाला जसं सांगितलं एखादी दोन पर्सेंट जे आहे मागं वळतं आणि त्यानंतर मात्र समोरची दिशा पकडतं. आणि आज बघा त्या अठ्ठ्याण्णव हजारवरून ए नव्याण्णव हजारवरून सोनं एक लाख दहा हजारवर गेलं आहे. आणि त्याच वेळेस जे आहे ज्या ग्राहकांनी एक तोळा घेतलं त्यांना दहा अकरा हजाराचा फायदा झाला, ज्यांनी एक ग्राम घेतलं त्यांना हजार रुपयाचा फायदा झाला. फायदा मात्र प्रत्येकालाच झाला. मी तुम्हाला नेहमी सांगत असतो सोन्यासारखी सेव्हिंग कोणतीच नाही, म्हणूनच त्याला सोनं म्हणतात. त्याचं कारणही तसंच आहे मित्रांनो, सोनं सोनं आहे. सोन्याला जर तुम्ही काही कोणत्याही पद्धतीने तुम्ही चॅलेंज करू शकत नाहीत, कारण सोन्याचा भाव हे कोणत्याही जगाच्या कम कोणत्याही देशात जा तुम्हाला सोनं भावच रिटर्न करून देतं. आणि सोनं म्हणजे सोनंच आहे. सोन्याला तुम्ही डिजिटली साचवू शकता, सोन्याला तुम्ही कोणत्याही पद्धतीने जे आहे छोटं छोटं एक एक हजारापासून विकत घेऊ शकता. आपण मात्र दुर्लक्ष करू करू सोन्याला जे आहे आजपर्यंत निग्लेक्ट केलं आणि प्रत्येक वेळेस विचार केला जर दोन हजार पंधराला भाव अठरा हजार रुपये प्रति तोळा होता त्यावेळेसही म्हटलं की खूप महाग आहे. दोन हजार एकोणीस वीसला बत्तीस हजार प्रति तोळा होता त्यावेळेसही म्हटलं खूप महाग आहे. आणि दोन हजार आता पंचवीसला एक लाखाच्या वर गेला, यावेळेसही आपण म्हणतो खूप महाग आहे. परत तीन वर्षानंतर हा भाव जवळपास तीन लाखाच्या ज-, दोन लाख तीन लाखाच्या जवळपास जातो तीन ते चार पाच वर्षामध्ये. त्यावेळेस आपण हेच म्हणणार की खूप महाग आहे. बघा पुढच्या पिढीला जर काही द्यायचं असेल तर मात्र तुम्हाला छोटी छोटी साठवणूक करू शकतो. मध्यम वर्गाला आपल्याला छोट्या साठवणुकीशिवाय पर्याय नाही, कारण एकदाच आपण काही विकत घेऊ शकत नाहीत. त्यामुळे सोनं आणि चांदीच्या किमती अशाच पद्धतीने रेग्युलर अपडेट ठेवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या भागात.